जय शिवराय. एक मराठा लाख मराठा आणि कोटी कोटी मराठा. जातीसाठी रक्त सांडावं लागतं, जातीसाठी रक्त सांडावं लागतं. श्री मनोज जरांगे पाटील यांनी 5 कोटी मराठा समाजासाठी 2012 पासून रान उठवलंय आणि मराठ्यांना आरक्षण देण्यात यशस्वी झाले आहेत. 58 लाख नोंदी सापडल्या आहेत भावांनो. श्री मनोज जरांगे पाटील यांची जेवढी मानाल तेवढे आभार कमीचे. 5 कोटी मराठा समाजापर्यंत श्री मनोज जरांगे पाटील कसे कसे पसले आणि कसा कसा त्यांचा प्रवास या सगळ्या गोष्टीतून. आणि हो, श्री मनोज जरांगे पाटील एकनिष्ठ आहेत भावांनो. आणि ते आजूबाजूचे ते 4-5 कुत्रे सरकारने सोडलेले, त्यांनी श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नावाखाली अरबोचा पैसा कमावून घेतला. त्याचपैकी लक्ष्मण हाके नंबर 1ला आहे भावांनो. प्राध्यापक लावणं हे चुकीचं आहे भावांनो त्याच्या नावासमोर. लक्ष्मण हाके झाला, संगीता वानखडे झाली, डबल आपला तो महाराज बावस्कर 20 लाखाची प्रॉपर्टी होती म्हणे, स्वतः वाईट दिलेली आहे. 20 कोटीची प्रॉपर्टी आज मोजता येणार नाही एवढी प्रॉपर्टी झाली म्हणे माझी. आणि श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने गोरगरीब मराठा समाज जसा उभा राहिला ना, तसा पैसे देऊनही लक्ष्मण हाकेच्या पाठीमागे कोणी उभं राहायला तयार नाही. फक्त राजकारणी लोकांनी त्याला कुटका टाकलेला आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती भोकत राहा आणि पैसे कमवत राहा, नाही तर तुमचे घरं चालतील कसे? अरे विचार करण्याची गोष्ट एवढीच आहे की इथं 10 रुपये देत नाही कोणी आणि याला फॉर्च्युनर गिफ्ट भेटते, याला 50 लाखाचा फ्लॅट भेटतो, म्हणजे 1 कोटीची प्रॉपर्टी यानं अशी कमवली. लिगली याला मतदान पडतात फक्त आणि फक्त आमदारकीला 200, आणि त्या माणसाकडे अशी एवढी प्रॉपर्टी, अफाट पार प्रॉपर्टी कुठून? आणि समाजाचं काय भलं केलं लक्ष्मण हाके यांनी हे सर्वांच्या मीडियासमोर सांग. कारण की आज धनगर समाजाला आरक्षणाची ST मध्ये जायची आवश्यकता आहे. धनगर आणि धनगड हे शब्द झालेले. लक्ष्मण हाकेनं काय केलं धनगर समाजासाठी? कधी आवाज उठवला? फक्त ओबीसीचा आवाज उठवला. ठीक आहे, ओबीसी समाजाबद्दल आमचं श्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं, माझं कोणत्याही जातीशी काही तीळ मात्र संबंध नाही, म्हणजे कोणाचंही ताटातलं खायचं विषयच येत नाही आमचा, फक्त ओबीसीतून आरक्षण लागत आहे. मग त्याच्यात जातीमध्ये तेढ निर्माण करणारे जरांगे पाटील नव्हे तर हे लक्ष्मण हाके, छगन भुजबळ, अजून संगीता वानखेडे हे काय बरळत राहतात हे सर्वांना माहीतच आहे.
श्री मनोज जरांगे पाटील हे एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठ आहेत आणि म्हणूनच 5 कोटी मराठा समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. 27 ऑगस्ट, 28 ऑगस्ट आणि 29 ऑगस्टला मुंबईमध्ये जायचं म्हणजे जायचं एक ठाम आहे आणि 5 कोटी मराठा समाज श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहे. आता ज्यांना ज्यांना पैसे दिलेले आहेत ते तर लोक इतके खुश आहे की प्रति कॉपी करायचा प्रयत्न करतात, पण पब्लिक जमत नाही भावांना, कारण की ओबीसी समाज सुद्धा आमच्या पाठीमागे आहे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या. कितीही पैसे दिले, कितीही काही झालं, कितीही वडापाव खाल्ले आणि कितीही फॉर्च्युनर घेतल्या आणि कितीही फ्लॅट घेतले तरीही समाज हा पाठीमागे उभं राहणं ही सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. ओबीसी समाज सुद्धा आणि धनगर समाज सुद्धा असं म्हणतोय की मराठ्यांना आरक्षण पाहिजे. गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची खरंच आज गरज आहे, कारण की मराठा समाजामध्ये दोन गट पडल्यामुळे थोडा विचलित झाल्यासारखं झालंय, कारण की श्रीमंत मराठ्याला गरज नाही, पण गोरगरीब मराठ्याला आरक्षणाची आज गरज आहे साहेब. आणि श्री मनोज जरांगे पाटील यांचा प्रवास 2012 पासून आहे की ना की 2 वर्षापासून. आज घर चालवण्यासाठी लक्ष्मण हाकेला आणि संगीता वानखड्याला श्री मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बराळावं लागत आहे. पण श्री मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की प्रतिउत्तर देत बसू नका, पण लक्ष्मण हाके आणि संगीता वानखडे यांची कधी ना कधी तर चौकशी होईल, त्याच्यामधून कळेल कोणी यांना पैसे दिले आणि केव्हा कसं. जोपर्यंत आम्हाला मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही काहीही बोलणार नाही, पण संगीता वानखडे, लक्ष्मण हाके यांची तर चौकशी होणार. अजय बारसकरची 20 लाखाची प्रॉपर्टी 20 कोटीवर कशी गेली, काय मेहनत केली आणि हे सगळं त्या याच्यात उघडकीस होईलच. पण आपल्याला 27 ऑगस्ट, 28 ऑगस्ट आणि 29 ऑगस्टला मुंबईला जायचंय. तयारीला लागा भावांनो, आपले शेतीचे कामं आवरून घ्या. जय शिवराय.